दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
छत्रपती संभाजीनगर या नव्या नावाला 2 वर्ष पूर्ण होत आली, पण नाशिकमध्ये अजूनही जुने नाव झळकतंय. 16 जुलै 2022 रोजी राज्य मंत्रिमंडळात औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर असे नामांतर करण्याची शिफारस करण्यात आली. त्यानंतर 16 सप्टेंबर 2023 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नामफलकाचे औपचारिक अनावरणही झाले. मात्र या ऐतिहासिक निर्णयाला 2 वर्ष होत आली तरी Nashik शहरातील दिशादर्शक फलकांवर अजूनही औरंगाबाद हेच नाव दिसतं. महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाकडे याबाबत अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या, मात्र कुठलीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रशासनाच्या उदासीनतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत हिंदू जनसंपर्क कार्यालयाने पुढाकार घेतलाय. लेखानगर आणि वडाळा गावातील दिशादर्शक फलकांवरून औरंगाबाद हे नाव क्रेनच्या सहाय्याने पुसण्यात आले आणि नव्या नावासह छत्रपती संभाजीनगर असे फलक स्वखर्चाने बसवण्यात आले. यावेळी हिंदू जनसंपर्क कार्यालय प्रमुख सागर देशमुख, इंद्रनगर अहिर सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष दत्ता दंडगव्हाळ, शौर्य फाउंडेशनचे अध्यक्ष तुषार जगताप, सामाजिक कार्यकर्ते आकाश कदम, पिंटू कापसे, शरद जाधव, विक्रम गायकवाड, तेजस सावंत, राम राजगिरे, स्वप्नील वाघ आणि संदीप सोनवणे यांच्यासह असंख्य हिंदुत्वनिष्ठ बांधव उपस्थित होते. जुने हटवा नवे लावा या घोषवाक्याने ही मोहीम नाशिकमध्ये लक्षवेधी ठरली आहे. संकेत बंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.